चला, आपण अंगदकडे जाऊया. अंगद कुठे? अंगद कुठे बसलाय?
ग्रिल मध्ये.
हे कोण बसलंय? हे पोरं कोण बसलेत? हे पोरं कोण बसलेत? अंगद, हे बघ कोण दिसतंय.
अंगद ह्याच्याशी बॉल मागतोय.
बॉल किसका बॉल है?
मेरा.
बॉल बॉल घेतला तू दादाचा? दादाचा तू बॉल घेतला?
फेका बॉल. अरे, फेकतच नाही. हे पडलं, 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 पडलं.
यो, दादाचा बॉल घेतला रे तू. कुणाचा बॉल है? किसका बॉल है रे?
मेरा है, मेरा.
तो उसको दे दिया?
खेलने के लिए दिया.
हमेशा के लिए दे दिया?
खेलने के लिए दिया वो.
हाँ.
खेलने के लिए दिया.
खेलने के लिए दिया है.
हाँ.
प्राप्ती, अभ्यास केला का? हम्म?
हो.
दे. गेला घेऊन, गेला घेऊन, गेला घेऊन.
हे बघा, इकडे बिल्डिंग पण पेंट होती आहे.
गेला घेऊन.
पप्पा दाखवत त्यांना, बिल्डिंग पेंट होती आहे बघा. आता इकडचं बांधकाम झालं तर आपलं तिकडचं बांधकाम करतायत, बघतच असतील. दे दे म्हणतोय.
दे. दे बॉल, दे दे.
तर इकडे.
बॉल तुझा नाही तो, दादाचा बॉल आहे.
अंगदचं किती दोन दोन आहेत.
छी. छी लागले, नको देऊ.
छी छी लागले.
तू.
शी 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 लागली त्याला. शी, बॉलला गंदा आहे. शी, बॉल गंदा आहे, बॉल गंदा आहे. इकडे बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय.
बाय कर, बाय कर, दीदी सारखं बाय कर, बाय.
असा करतो बाय तो.
असा हात काढून, हात काढून इथं. आता बाय कर, बाय.
असं बाय कोण लहानपणी पोरं पण असे करतात. हे माझा भाऊ आहे ना, भाऊ इतकं मस्त करतो.
आता बॉल परत आला बॉल. हे बघ, दादा बॉल खेळतोय, बघ बघ. अयो, बघ, दादाचा बॉल कुठे गेला? कुठे गेला दादाचा बॉल? हा, कुठे गेला दादाचा बॉल? प्राप्ती बसले इथे. अंगद बॉल मागतोय दादाकडे, पण दादा काय त्याला बॉल देणार नाही.
छी या लागले रे.
शी लागले बघ दादा, शी लागले. शी शी नाही रे, मत दे उसको.
आता आपण फेकायचा हा.
मत दे उसको. दादाने कॅच पकडला. नको.
आर्यन दे.
नको, तुला दुसरा, तुला नवीन आणू आपण. नको ना, आपला थोडी येतो, दादाचा बॉल आहे. आपण कसं बी घ्यायचं का? ग्रिलमध्ये बसलेत.
आज आम्हाला राऊंड नाही भेटणार.
चला, राऊंड बिऊंड काय नाही आज. चला, आता जाऊया. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.